खरटमल यांच्या राजीनाम्यानंतर चोवीस तासात मनधरणी अंकास प्रारंभ. माजी महापौर mahesh kothe आणि यू एन बेरी यांनी मांडली भूमिका. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष sudhir kharatmal यांच्या राजीनाम्यानंतर ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी अवघ्या चोवीस तासात तातडीची बैठक घेऊन त्यांच्या मनधरणीस प्रारंभ केल्याचं दिसतंय. sudhir kharatmal ज्या पक्षात राहिले तिथं वजनदार चेहरा अशीच त्यांची ख्याती राहिली आहे. त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यावर त्यांच्याकडे शहराध्यक्ष पदही आलं. सर्व आलबेलं चाललंय असं वाटत असतानाच त्यांनी राजीनामा देऊन सर्वांनाच अचंबित केलं. खरटमल यांनी राजीनामा पत्रात कोणतंही निश्चित कारण स्पष्ट केलं नाही, तरीही त्यांची घुसमट वाढल्याचं अप्रत्यक्षपणे दिसून येतंय. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते mahesh kothe यांच्याकडे राजीनामा पत्र सुपूर्द केलं. त्या क्षणापासून पक्षात खळबळ उडालीय. त्यातूनच त्यांच्या मनधरणी अंकास प्रारंभ झालाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष कार्यालयात सोमवारी पत्रकार परिषद घेऊन पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यावेळी आमच्यात कोणताही कलह नाही, माजी महापौर mahesh kothe यांनी त्यांचा राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे पाठवणार नसल्याचं म्हटलंय. त्यांच्या मनधरणीचं काम आम्ही करत आहोत असंही कोठे यांनी माध्यमांना सांगितलं.
कल वो मेरे पास आए थे, राजीनामा मैंने उनको रिक्वेस्ट किया कि तुम राजीनामा दो मत, और ऐसा कुछ ये नहीं है, पार्टी में हर एक को ये बात करने का ये रहता है, उनको उनका हर एक का मत मांगना गलत नहीं है, तो सूचना है, मत है, तो उस पर अपन चर्चा कर सकते हैं।
सूचना।
और हम इस उनको भी बताया कि मेरे तुम जो राजीनामा मेरे पास दिया है वो राजीनामा मैं आगे भेजने वाला नहीं, ऐसा उनको क्लियर कल मैंने बता दिया।
mahesh kothe आणि तौफिक पैलवान यांच्या शहराध्यक्ष खरटमल यांचा काहीही वाद नाही, येणाऱ्या काळात sudhir kharatmal हे आमच्या सोबतच राहणार असं माजी महापौर यू एन बेरिया यांनी म्हटलंय.
करता मीटिंग बोलवली होती, त्याच्यामध्ये काही कॉलम नंबर नऊमध्ये काय आहे, त्याचं काय करायचं आहे, त्याचे प- ते आमचं एक मॅगझिन निघतं मुंबईवरून, त्याच्यामध्ये ती फी भरायची आहे, त्याच्यावर काय चर्चा झाली. त्याच्यानंतर तुम्हाला ते प- या इथल्या सदस्याच्या संदर्भामध्ये त्याच्या आपल्याकडे ब- नोंद आहे का, बुक आहे का, याच्यावर चर्चा झाली की लगेच ते आता मला सांगा, हे ही सुद्धा चर्चा होऊ नये जी रिलेव्हंट आहे चर्चा. आणि मग मला तर खूप आज मी जेव्हा एक वर्तमानपत्र वाचलो तेव्हा mahesh kothe आणि sudhir kharatmal किंवा सुधीर खरट पैलवान आणि sudhir kharatmal तर याच्यामध्ये काय संबंध आहे?
ये बात गलत है, झूठ है. अभी भी हमारे पार्टी के प्रवक्ता एम बेरिया साहब ने सभी पत्रकारों के सामने मुलाकात दी. इसमें महेशान्ना कोटे साहब, प्रमोद दादा सपाटे साहब, bharat jadhav साहब, शंकर पाटिल साहब, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, नूरुद्दीन मुल्ला साहब, आज सभी हमारे पदाधिकारी यहाँ पर मौजूद है. तो अभी बेरिया साहब ने सभी पत्रकार भाइयों के सामने डिटेल से खुलासेवार बात कही और सभी बात खुलासा हुआ कि कल सिर्फ फॉर्म जो हमारे जो पार्टी से आज प्रदेश से जो इच्छुक फॉर्म का जो नमूना आया था वो सभी दिखाने के बारे में डिस्कस हुआ और सब लोग के राय मशवरा हुआ, चर्चा भी, इसमें बहस ऐसा तकरार ऐसा कुछ भी नहीं हुआ.
या बैठकीस माजी शहराध्यक्ष bharat jadhav, माजी महापौर mahesh kothe, माजी नगरसेवक तौफिक पैलवान, प्रशांत बाबर, नुरुद्दीन मुल्ला यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.